नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका थोडं आपण जाऊन कमीच केलं पाहिजे सर्वांचं या ठिकाणी सगळ्याला बघून मग तुम्हीच करून गेलो त्याचा दुसरा दिवस आहे रोज चांगल्या पद्धतीने आणि शिक्षकांना वेतनवाढीचा अनुदान तत्वा आणि समान शिक्षणांना समानता इतर विषयासंदर्भात कॅबिनेटमध्ये निर्णय व्हावा यासाठी सगळे प्रयत्न करत आहेत यानिमित्ताने मी ह्या विषयाला न्याय लवकरात लवकर कसा मिळावा यासाठी मी मराठवाड्याची आमचे लाडके शिक्षक आमदार आमचे बाप्पा विक्रमजी काळेसाहेब यांना मी विनंती करतो की या ठिकाणी आपण आपलं मत व्यक्त करावं आणि कसं आजच्या आज काम होईल यासाठी आपण म्हणजे शाळा अनुदानाची कोंडी पुन्हा एकदा निर्माण झालेली आहे मागच्या वेळेस अशीच कोंडी निर्माण झालेली होती तेव्हा भर पावसात ते विधान भवनाच्या समोर आपण धरणे दोन केलेलं होतं आणि त्याला यश येऊन आपल्याला एक एप्रिलपासून अनुदान मिळण्याचा शासन निर्णय सुद्धा झालेला होता त्यानंतर सातत्यानं यापुढे आम्हाला आंदोलन करण्याची पाळी येऊ नये म्हणून प्रचलित धोरणानुसार अनुदान चित्र लागू करावं हो। यासाठी वेळोवेळी भूमिका माझी रायटेरिया ही आपण अनेक वेळेला सभागृहात असेल किंवा सभागृहाच्या बाहेर सुद्धा किंवा मंत्रालयात असेल मंत्री महोदय असतील त्यांच्याकडं विनंती आहे त्यामुळे आज टप्पा घ्यायचा पुन्हा दुसऱ्या टप्प्याला अजून एवढं भांडायचं पुन्हा संघर्ष करायचा ही वेळ आम्हाला शिक्षकावरती येऊ नये यासाठी धोरणात्मक निर्णय घेऊन टपावात तर झालीच पाहिजे परंतु यापुढं टप्पा घेण्यासाठी आम्हाला मुंबईला यायची गरज पडू नये ही प्रामाणिक भूमिका घेऊन आपण त्या ठिकाणी काम करतोय आणि म्हणून साठी सुद्धा सकारात्मक आहेत त्यांनी प्रस्ताव मंत्रिमंडळाच्या बैठकीसाठी पाठवलेला आहे वेळोवेळी दादांना पण आम्ही भेटतोय हे सगळं आपल्याला पण माहिती आहे आणि म्हणून साठी आज आमचे सहकारी माजी आमदार दत्तात्रय चावल सर सर हे कालपासून या ठिकाणी आंदोलनाला बसलेले आहेत म्हणजे आमच्या सगळ्यांचे फोटो आम्ही व्हॉट्सअपवरती पाहिले परंतु आम्हालाच माहीत नव्हतं की आम्ही बसणार की नाही हरकत नाही कुणी टाकले का टाकले या फॉलात आणि कधी जात नाही किंवा आता सुद्धा व्हॉट्सअपवर जी फुलं पडतात असू मचे असू होत ठीक आहे म्हणणारे मनात राहतील परंतु ज्या कामासाठी आपल्याला मतदारांनी खुर्चीवरती बसवलं संधी दिली म्हणणारे पाच असले तरी राहिलेल्या पंच्याण्णव लोकांसाठी आपल्याला काम करायचं असतं भूमिका घेऊन <प्थाँगा> आम्ही आमचा प्रयत्न कधीही थांबवलेला नाही कमी पडू दिलेला नाही ना। त्यामुळं आम्ही प्रत्येक गोष्ट करतो हे तुम्हाला सांगणं पेक्षा तुम्हाला रिझल्ट मिळणं महत्त्वाचं आहे तुम्हाला रिझल्ट देणं महत्त्वाचं आहे आणि म्हणून साठी निर्णय व्हावा हीच भूमिका मी असो असो हे साधारण दसरा बारा तारखेला आहे बारा तारीख झाल्यानंतर तेराला मला वाटतं शनिवार येतोय रविवार चौदाला बरोबर आहे रविवार रविवार तेराला आणि चौदाला सोमवार एखाद्या वेळेस पंधराच्या दरम्यान ही आचारसंहिता म्हणजे इलेक्शन जिथल्या होऊ शकेल असा अंदाज वर्तिवला जातो एखादा दिवस मागे पुढे त्या ठिकाणी होऊ शकतो तेव्हा त्याच्यात जे काही कॅबिनेट होती त्या कॅबिनेटमध्ये आपला निर्णय व्हावा की आमच्या सगळ्यांची अपेक्षा आहे म्हणून आज पण आम्ही सकाळपासून कालच जेव्हा ही बातमी मी व्हॉट्सअपवर पाहिली की असा आमदार मंडळी धरणे आंदोलना बसणार म्हटल्याबरोबर आपले मंत्री आपले पालक दीपक साहेबांना मी फोन केला ते रत्नागिरीमध्ये होते आणि त्यांना विनंती केली की आमदार मोदय बसत तेव्हा आपण तातडीनं मुख्यमंत्री महोदयांना बोलून किमान उद्याच्या कॅबिनेटमध्ये तरी विषय आणावा कारण या राज्यामध्ये सर्वोच्च हे मुख्यमंत्री आहेत कोणता विषय आणून घ्यायला आणायचा किंवा विषय कॅबिनेटला नसला तरी तो घ्यायचा संपूर्ण अधिकार माननीय मुख्यमंत्री मोदयांना असतो त्यामुळे त्यांनी सूचना करावी आणि त्या पद्धतीनं हा निर्णय व्हावा त्यासाठी <laughs> कालही मी त्यांना विनंती केली ते म्हणाले मी सर आणि सावंतसागरांना भोहतो आज सकाळी आल्या आल्या परत मी त्यांचा बंगला गाठला आणि त्यांची भेट घेऊन त्या आंदोलनाची माहिती देण्यासाठी मी गेलेलो होतो परंतु ते कोणतरी बाहेर देशातले पाहुणे येणारमुळं प्रोटोकाल या जिल्ह्याचे मुंबईचे पालकमंत्री असल्यामुळे ते विमानतळावर गेलेले होते आणि त्यांनी की मी ते आठवण या लोकांची भेट घेतो आणि मी येतो असंही मंत्रिमोद सांगितलेलं आहे त्यामुळे आम्ही परत मंत्रिमोदयाकडे जाऊ मी कालच माननीय मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना पत्र दिलं या बैठकीच्या अनुषंगानं दुसरा पण विषय एक नोव्हेंबर पाच पूर्वी सेवेत आलेल्या शिक्षकांना तुम्ही फेशील वेळ मिळावी यासाठी सुद्धा जो अहवाल समितीने सादर केला आहे तो पण मंत्रिमंडळाचा पुढे आणावा मुखे मंद्यानी मुखे मंद्यानी ही पण विनंती मी या पत्राद्वारे काल दोन्ही मंत्री उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांशी घ्या तेव्हा त्याही बाबतीत आम्ही आता शिक्षण मंत्र्यांना भेटतो आहे त्यांनी त्याच्या शिक्षणा विभागाला द्याव्यात आणि हा अहवाल सुद्धा तातडीनं मंत्रिमंडळासाठी सादर करावा अशी पण माझी विनंती आहे यापूर्वीसुद्धा मुख्यमंत्र्यांनी अधिवेशनात ज्या दिवशी सभागृहात उत्तर दिलेलं होतं विधानसभेमध्ये की आम्ही सरकारच्या वतीनं सकारात्मक बाजू न्यायालयाचे मांडू त्यामुळे ते अॅफिडेट सादर करावं सुद्धा मुख्यमंत्री मोदय काय बोलले याचं प्रोसिडिंग विधानमंडळातून काढून त्याची प्रत संबंधित विभागाला नेऊन दिली शिक्षण सचिवांना आणि ते प्रोसिडिंग घेऊन त्यानुसार विभागानं कारवाई करावी आणि सुद्धा आपली मागची सहा तारीख होती सुप्रीम कोर्टाची त्याच्यात हे दाखल करावं अशी पण सूचना केलेली होती परंतु योगायोगानं तारीख लांबली त्यामुळे आपला निर्णय तिथं झाला नाही तेव्हा हे सकारात्मक सुद्धा या अवर्लतावर तर निर्णय होईल परंतु अपिडेटसुद्धा जर गेलं तर त्याचाही फायदा आपल्याला या निकाल आपल्या बाजूंना लागण्यासाठी नक्की मिळणार आहे तेव्हा त्याही बाबतीची कारवाई व्हावी यासाठी आम्ही सगळेच आमदार त्या ठिकाणी प्रयत्नशील आहोत त्याच्यामधून मार्ग निघावा आणि आपल्याला पूर्ण केलेल्या असतील अघोषित पण राहिलेल्या ज्या पात्र आहेत त्यांना पण टप्पा आणि पुढील टप्पा आणि पुढचं सूत्र हे आपलं प्रचलित धोरणानुसारचं सूत्र लागू व्हावं हीच मागणी आमची सरकारकडं आहे आणि त्यासाठी आम्ही कुठंही माज राहणार नाही ही ग्वाहीसुद्धा आम्ही आपल्या सर्वांना या निमित्ताने या ठिकाणी देतो आहे माझी आमच्या दोन्ही सहकारी देशपांडे सर सरांना विनंती आहे की आपलं जीवन सुरू आहे परंतु त्यांना थोडीशी सौम्यता आणून शेवटी तुमची तब्येत ही महत्त्वाची आहे त्यामुळं त्याच्यामध्ये आपण बदल करून धरण्यापूर्णच सुरू करावं ही आमची त्यांना सगळ्या आमदारांच्या वतीनं विनंती आहे की त्यांनी स्वीकारावी असं पण विनंती मी त्यांना या निमित्ताने या ठिकाणी करतो आणि आम्ही आता शिक्षण मंत्र्यांना भेटून मुख्यमंत्र्यांना भेट मिळते का ते पण आम्ही बघतो आणि जी भेट झाली तर ते काय झालं ते पण आम्ही तुम्हाला कळवतो ठीक आहे नमस्कार शिक्षण मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळवण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका